नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की केंद्र सरकार दिवाळीपूर्वीच राज्यातील शेतकऱ्यांना देणार आहे खुशखबर. तर कधी देणार आहे तुमचा पीएम किसानचा पुढील हप्ता, जाणून घ्या संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. दिवाळीपूर्वी की दिवाळीनंतर शेतकऱ्यांची चावलेली म्हणजे एक मोठी थट्टा आहे की आपण जर पाहिलं तर पीएम किसानच्या हप्त्याचं प्रतीक्षेत असलेल्या राज्यांमध्ये सध्याची काही परिस्थिती आहे ती अतिशय भयानक आहे. म्हणजेच की अतिवृष्टीमुळे, पूर परिस्थितीमुळे शेतकऱ्यांना पूर्णपणे हंगाम हातातून गेलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये 1000, 2000 किंवा 5000 काही मदत देईल शेतकऱ्यांना अपेक्षित आहे. म्हणजेच की आता पीएम किसानच्या हप्त्याची शेतकरी जे आहे, नमो शेतकरीचा हप्ता असेल किंवा हे शेतकऱ्यांना अतिशय प्रतीक्षा लागलेली आहे की त्यांना हा हप्ता कधी मिळतो. शेतकऱ्यांची कुठे ना कुठेतरी थट्टा लागलेली आहे. म्हणजेच की आता केंद्र शासनाच्या माध्यमातून पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी पीएम किसानचा हप्ता ॲडव्हान्स स्वरूपामध्ये देण्याची मंजुरी दिली आहे. याच पार्श्वभूमीवरती आपण पाहिलं होतं की यापूर्वी हिमाचल प्रदेश असेल, उत्तराखंड असेल किंवा पंजाब असेल, त्यांना लेटेस्ट जम्मू काश्मीरमध्ये चारही राज्यांना ॲडव्हान्समध्ये स्वरूपामध्ये पीएम किसानचा हप्ता देण्यामध्ये आला आहे. परंतु आता शेतकऱ्यांचे झालेले नुकसान आहे, नुकसानीचे व त्यांना कित्येक पटीने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे झालेले नुकसान असेल जास्त असेल किंवा पंजाब, हिमाचल, उत्तराखंड, जम्मू काश्मीर या सर्व राज्यांमध्ये शेतकऱ्यांचे नुकसानीचे बरोबरीचे केली जाणारी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना 50% सुद्धा होऊ शकत नाही. म्हणजेच की आता <coughs> त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे झालेले नुकसान सुद्धा नुकसानच होतं. याच पार्श्वभूमीवरती पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना केंद्र शासनाच्या माध्यमातून स्वरूपामध्ये हप्ता दिली जात असताना राज्यातील शेतकऱ्यांना सुद्धा दिला जाणार आहे. परंतु अशा प्रकारची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे की जवळपास 33 लाख शेतकऱ्यांना केंद्र शासनाच्या माध्यमातून ॲडव्हान्समध्ये हप्ता वितरित करण्यात आला व 600 ते 650 कोटी स्वरूपात म्हणजे रुपयांचा जो निधी आहे तो 4 राज्यांना वितरित करण्यात आला आहे. राज्यातील शेतकऱ्यांची आपण जर पाहिलं तर 93 लाख 1 कोटी च्या आसपास, म्हणजेच की 93 लाख जवळपास 1 कोटीच्या आसपास आहे. म्हणजे 92 ते 93 लाख शेतकऱ्यांना हप्ता वितरित करण्यासाठी केंद्र शासनाच्या निधीची गरज पडली असती तर, परंतु पाहिलं तर सध्या बिहारच्या निवडणूक सुरू आहे. या पार्श्वभूमीवरती हप्ता वितरित करायला एक कारण हवं होतं की पूर परिस्थितीमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे कारण जे खुद दिलासा शेतकऱ्यांना दिलासा आलेला होता. म्हणजेच की आता निवडणुका एकदम तोंडावरती आल्यानंतर यांची आचारसंहिता सुरू असताना हप्ता वितरित केला जाऊ शकतो का, अशा प्रकारच्या कुठल्याही शक्यता सध्या तरी दिसत नाहीये. मग वितरित केल्यानंतर लेटेस्टली केंद्र शासनाच्या काही वरिष्ठ मंत्री महोदयाच्या माध्यमातून असेल किंवा वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्याच्या माध्यमातून असेल, पूर परिस्थितीमुळे बाधित झालेले राज्यांना पीएम किसानचा हप्ता वितरित करणं ही प्रायोरिटी असल्याची देण्यात येत आहे.
म्हणजेच की आता महाराष्ट्रातही हप्ता वितरित केला जाऊ शकतो अशा प्रकारचे एक सूचना वक्तव्य करण्यात आलेले आहे. परंतु मग तारीख दिली का, निधीची उपलब्धता केली का, अशा प्रकारच्या शक्यता वर्तवण्यात आले आहे. परंतु आता अद्यापही संदर्भातील कुठलेही स्पष्ट असे संकेत देण्यात आले नाही. बिहारच्या निवडणुकीनंतर 14 नोव्हेंबर नंतर समजा स्पेशली महाराष्ट्राला जर हप्ता वितरित करण्यात आला नाही तर तो हप्ता नोव्हेंबर नंतर वितरित केला जाऊ शकतो. महाराष्ट्र पूर परिस्थितीमुळे बाधित असलेलं राज्य आहे, म्हणून स्पेशल केसमध्ये या निवडणूक आयोगाची परवानगी घेऊन जर हप्ता वितरित करण्याचा असता तर आतापर्यंत तशा प्रकारची मागणी केली असते. परंतु वर्तमानपत्राच्या माध्यमातून आठवड्यात येणार, पुढील आठवड्यात येणार, महिन्याच्या शेवटी येणार, KYC करून घ्या. आता शेतकऱ्यांनी KYCचं काय प्रत्येक 15 दिवसाला करायची आहे का, असे प्रत्येक शेतकऱ्याच्या मनामध्ये हा प्रश्न आहे. परंतु आता फक्त आणि फक्त एक काम करायचं आहे की तुमचा हप्ता राज्य सरकार किंवा केंद्र शासनाच्या खुशखबरी देणार वगैरे बातम्या छापल्या जातात आणि शेतकरी भोळ्या आशेनं बातम्या ते बघत असतो. परंतु एकंदरीत आपण जर पाहिलं तर केंद्र शासनाच्या माध्यमातून काही बदल करण्यासाठी आलेले आहे. वर्तमानपत्रातून अधिकृत असेल किंवा अधिकृत माहिती देण्यात आली असेल, साधारणपणे 29,36,000 असे काही यांच्यामध्ये टोटली देशातील जे लाभार्थी आहेत त्यांना संशयास्पद म्हणून पडताळणीच्या अंतर्गत करण्यात आलेले आहे. म्हणून आता कुटुंबातील 2 लाभार्थी पती किंवा पत्नी दोघंही लाभार्थी असेल किंवा जो काही संयुक्त कुटुंब असेल अशामधील एखादा अविवाहित व्यक्ती जो काही अडल्ट असेल अशी व्यक्ती कुटुंबामध्ये लाभ घेत असेल तर अशा काही पडताळणी अंतर्गत लाभार्थी त्यांची तपासणी सुरू आहे. म्हणजेच की आता हे फिजिकल व्हेरिफिकेशन करण्यासाठी आलेलं आहे. फिजिकल व्हेरिफिकेशन करावं आहे असे लाभार्थ्यांना दिलेलं आहे की एका कुटुंबामध्ये एकापेक्षा जास्त लाभार्थी. आता कुटुंबाची व्याख्या ही पीएम किसानच्या मध्ये पती पत्नी आणि 18 वर्षातील अविवाहित मुलं अशी पीएम किसान पुरती मर्यादित आहे. म्हणजेच की आता पीएम रेशन कार्डचा उल्लेख येत नाही. रेशन कार्डचा जर उल्लेख आला तर राज्यातील निम्मे लाभार्थी बाद होतील, कारण मोठे रेशन कार्ड आहे, एका रेशन कार्डवर ते 4-5 लाभार्थ्यांचे नावं आहेत. परंतु आता त्यांच्या एक जणांचा लाभ बंद होईल तशा प्रकारची पडताळणी सुरू आहे. ज्यांच्यामध्ये फिजिकल व्हेरिफिकेशनमध्ये कागदपत्र मागितली जात आहे व हे फिजिकल व्हेरिफिकेशन असेल, बँक खात्याला आधार लिंक असेल किंवा KYC प्रक्रिया ऑलमोस्ट सर्वांनाच पूर्ण झालेल्या आहेत. म्हणजेच की KYC जर संपूर्ण म्हणजे शेतकऱ्यांची झालेली आहे व तारीख देण्यात आलेली नाही आणि शक्यता ज्या समोर येत आहे त्या 90% पेक्षा शक्यता आहे की 14 नोव्हेंबर नंतरच असू शकतात. परंतु आशा करूया की पूर परिस्थितीमुळे या बाधित अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना लवकरात लवकर हा हप्ता दिवाळीपूर्वीच मिळावा. धन्यवाद.